मानव अधिकार दिनी कर्जदार महिलांच्या समस्या, कर्मचाऱ्यांची छळवणूक, शासकीय रुग्णालयातील गैरप्रकार लक्ष वेधण्यासाठी निवेदने सादर व उपक्रम. दहा डिसेंबर जागतिक मानव अधिकार दिनाचे औचित्य साधून विविध सामाजिक संस्था संघटनांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना विविध सामाजिक प्रश्नावर निवेदने सादर करण्यात आली. यामध्ये महिला कर्जमुक्ती अभियानाच्या वतीने मानव अधिकारांचे हनन करून मायक्रो फायनान्स कंपन्यांच्या चुकीच्या कर्ज वसुली पद्धतीच्या विरोधात निवेदन सादर केले. भीमशक्ती संघटनेच्या वतीने काही शासकीय कार्यालयात अनुसूचित जाती, जमाती व अल्पसंख्याक कर्मचाऱ्यांची मानसिक छळवणूक करून मानवी हक्काचे उल्लंघनाबाबत निवेदनाद्वारे दखल घेण्याचे नमूद केले. तसेच आरोग्य हक्क समितीच्या वतीने शासकीय रुग्णालयातील ऑक्सिजनच्या तांब्यांच्या पाईप चोरी प्रकरणी सीआयडी मार्फत चौकशीचे निवेदन सादर केले. त्यानंतर सर्व संस्था संघटनेच्या संयुक्त विद्यमाने मानव अधिकाराची सामूहिक प्रतिज्ञा ऑल रजिस्टर न्यूज पेपर असोसिएशनचे अध्यक्ष दीपक ढवळे यांच्या अध्यक्षस्थानी घेण्यात आली. जागतिक मानवाधिकार दिन हा फक्त फार्स म्हणून साजरा करू नका, असे आवाहन करण्यात आले. व्यापक शिष्टमंडळाचे नेतृत्व महिला कर्जमुक्ती अभियानाच्या अध्यक्षा विजयालक्ष्मी विनोद कदम, शुभांगी कोळी, शरीफा मुल्ला, भारती बने, रुपा कोळी, मनाली केदार, आरोग्य हक्क समितीचे प्रदीप चंदू पाटील, रमजान खलिफा, प्रमोद माळी, राजू भोसले, आयुब सुतार, भीमशक्तीचे रणधीर कांबळे आदींनी केले. ऑल न्यूज पेपर असोसिएशनच्या कार्यालयात झालेल्या मानवाधिकार दिनी कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी दीपक ढवळे होते. यावेळी प्रमुख वक्ते म्हणून माहिती अधिकार व्याख्याते शाहीन शेख यांनी मानवाधिकारसंबंधी माहिती दिली. दीपक ढवळे यांच्या हस्ते मानवाधिकार दिनानिमित्त महिलांना पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा देण्यात आल्या.
हनन होऊ नये, अत्याचार होऊ नये, युद्ध लादले जाऊ नये, जात पात धर्म पंथाच्या नावाखाली त्याच्यावर भेदभाव लादू नये, त्याचं शोषण होऊ नये. स्त्री म्हणून स्त्रीकडं बघण्याची दृष्टी स्वच्छ, निर्मळ, चांगली असली पाहिजे. स्त्रियांचा आपण मान सन्मान राखला पाहिजे. स्त्री सुद्धा माणूस आहे, लहान मुलं सुद्धा आणि वृद्ध सुद्धा माणूस आहेत. त्यांना मानव अधिकार आयोगानं स्पष्ट म्हणले की तमाम सर्व मानवांचं आपण सन्मानानं जगण्याचा अधिकार अबाधित राहिला पाहिजे. दहा डिसेंबर मानव अधिकार दिनाच्या निमित्तानं विविध सामाजिक संस्था संघटना यांनी दहा डिसेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली संयुक्त राष्ट्रसंघ युनोने जे मानवतेचा जाहीरनामा जाहीर केला, त्या जाहीरनाम्याला अनुसरून जागतिक मानव अधिकार दिन साजरा केला जातो. या मानव अधिकार दिनाच्या निमित्तानं आज महिला कर्जमुक्ती अभियान, आरोग्य हक्क समिती, परत Bhimshakti, all register newspaper association यांच्या संयुक्त विद्यमाने विविध उपक्रम पार पाडले. यामध्ये ज्या लाडक्या बहिणी कर्जदार आहेत, सक्तीची कर्ज वसुली करून त्यांना दहशत निर्माण करणे, सार्वजनिक ठिकाणी अपमान करणे, मोबाईल काढून घेणे, मुलं काढून घेणे, सिलेंडर काढून घेणे हे अमानवीय कृत्य करून मानवी हक्काचं हनन केल्यासंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. त्याचबरोबर विविध शासकीय कार्यालयामध्ये मानवी हक्काचं हनन अदृश्य स्वरूपात होत असून तिथले कर्मचारी उघडपणे बोलायला तयार नाहीत. त्यामध्ये विविध शासकीय कार्यालयामध्ये अनुसूचित जाती जमातीतल्या महिला असतील, पुरुष असतील, अल्पसंख्याक महिला असतील, पुरुष असतील, यांच्यावर जातीच्या आणि धर्माच्या नावाखाली भेदभाव निर्माण करून त्यांच्यामध्ये दुजाभावाची वागणूक दिली जात आहे. वेगवेगळ्या प्रकारे मानसिक छळ केला जात आहे. त्यांच्या संदर्भामध्ये त्यांची बाजू घेऊन मानवी हक्काचं हनन होत असल्याबाबत जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले आणि अशा पद्धतीनं विविध उपक्रम आणि प्रतिज्ञा घेऊन ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनच्या कार्यालयात समारोप करण्यात आला.
दहा डिसेंबर आज राष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त दिवसभरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्याच पद्धतीनं ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनच्या कार्यालयामध्ये राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ नई दिल्ली महाराष्ट्र सचिव मी दीपक ढवळे आमच्या सर्व <clears throat> मानवाधिकारच्या कार्यकारिणीच्या वतीनं आज राष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त शपथ घेऊन सामाजिक कार्यामध्ये सर्व काम करणाऱ्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी सर्वजण एकत्र येऊन शुभेच्छा देण्यात आल्या. त्यामध्ये आमच्या ऑल रजिस्टर्ड न्यूजपेपर असोसिएशनचे सर्व संपादक यांच्या वतीने सुद्धा आज राष्ट्रीय मानवाधिकार दिनानिमित्त सर्वांना या कार्यालयामध्ये शुभेच्छा दिल्या आणि एकदा सर्वांना शुभेच्छा.